आरवी आली स्कूलनं, आली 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 आली. व्हेरी गुड. बघू, आणली सॅक? काय केलं?
चॉकलेट.
काय दे? चॉकलेट.
चॉकलेट मी
काय करायला आली आरवी? काय त्याच्यामध्ये?
चॉकलेट.
चॉकलेट. चॉकलेट कोणी दिलं तुला? काय दिलं आरवी तुला? बघू, काय दिलं? कोणी दिलं बघू. व्हेरी गुड. आरवीला कॅडबरी दिली.
कॅडबरी.
मॅमनं, तुझ्या टीचरनं दिली ना?
मला पाहिजे.
हां, खावा खावा, तुला काढून देतो. बघा, आमच्या आरवीला आज कॅडबरी दिलेले आहेत. तर आरवीने चांगला परफॉर्म केला असणार शंभर टक्के, त्याच्यामुळं आरवीला दिलेलं आहे कॅडबरी. अरे अरे, इथं काय दिलं बघू हातामध्ये? हां, व्हेरी गुड. बघा, हाताला स्टार दिला तिच्या. स्टार दाखव तुझा, स्टार दाखव बघू बघू. हां, बघा, आरवीला आमच्या स्टार पण दिला आहे, ग्रीन कलरचा स्टार दिला आहे. Very good. Aarvi आता आमची गुड गर्ल झालेली आहे, तर तिला कॅडबरी देत आहेत टीचर. तर आरवीने चांगला परफॉर्म केला असणार आहे. Good girl. काय केलेलं ग मग तुला कॅडबरी का दिली टीचरनं?
दिली की.
का दिली?
माझ्या भैयाला दिले.
भैयाला दिले?
हा.
मग तू काय चांगलं केलं? स्टडी चांगला केलता का?
हम्म.
काय केला होता स्टडी चांगला आज? काय केला होता स्टडी तू चांगला?
मी बाईला देते.
हां, दे, तुझ्या भैयाला पण दे. ओके, दे बघू त्याला. हां, दे. व्हेरी गुड. भैयाला पण दिला. शेअरिंग. गुड झाली. खाल्लं तू कॅडबरी? खाल्ली? बघू, अजून काय आहे का बघा. बघ बघू, कॅडबरीच तेवढे ना? अरे, व्हेरी गुड. काय दिलंय? वाव, आरवीला चॉकलेट पण दिलंय. छान, व्हेरी नाईस. भैयाला पण द्यायचा? देणार का? Very good.
तर आम्ही आलेलो आहे बाहेर फिरायला, कारण आरवी भैयाला फ्रुटी प्यायची होती. त्याच्यामुळं आता ब आरवी भैया बघा फ्रुटी पीत बसलेले आहेत. तर लगेच फ्रुटी पिऊन आम्ही घरी जाणार आहोत. तर रस्त्यामध्ये भैयाला दिसलेला आहे डॉग. बघा, तो भीतोय का बघा. तर त्याला जवळ चाललाय आता.
हाय.
ओके आरवी, आज काय करणार आहे आरवी?
मी टायगरला पेंटिंग करणार आहे.
टायगरला पेंटिंग, व्हेरी गुड. तर हा बघा, आरवीला मी टायगर काढून दिलेला आहे. ठीक आहे. तर ह्याच्यावरती आरवी कशा पद्धतीनं आता कलर देते आहे बघूया आपण. आरवी, कोणता कलर देणार टायगरला?
ऑरेंज कलर लेणार.
कोणता कलर?
ऑरेंज कलर लेणार.
व्हेरी गुड. चलो, स्टार्ट करा. तर आरवीनं कलर घेतलेला आहे ऑरेंज, तर ऑरेंज कलर देत आहे पूर्णपणे. हम्म, बघूया आता आरवी कशी कलर देते. हम्म, हळूहळू द्यायचा पूर्ण. ठीक आहे, हळू, बाहेर जायचं नसतं, जास्त बाहेर जायचं नाही. ओके, हळूहळू हळूहळू हळूहळू. हम्म, करा. बस बस, ठीक आहे. अरे बस की.
बघा आता आरवी आमची पाय रंगवते आहे टायगरचे. तर बघूया आता कशी रंगवते, किती ॲक्युरेसी आहे किंवा काय आहे बघूया आपण आता. तर तिनं सिलेक्ट केलेलं आहे पूर्णच, त्याला ऑरेंज कलर देत आहेत. I think तिचं असं आहे प्लॅनिंग, पूर्ण ऑरेंज तिनं केलेलं आहे. आता बघूया आपण पुढं काय करते ते. तर फायनली बघा आरवीने कशा पद्धतीनं टायगरला क्रिएट केलेलं आहे, कलरिंग केलेलं आहे. तर तिला ऑरेंज द्यायला सांगितलेलं, त्याच्यानंतर तिला ब्लॅक वरून द्यायला सांगितलेलं, तर तिनं तिच्या पद्धतीनं दिलेलं आहे. ओके आरवी, झालं कंप्लीट?
कसं वाटलं माझं टाइम? मी कलर दिलेला आवडला का तुम्हाला?
आरवीनं कलर कसे दिलेले आहेत तुम्हाला दिसू शकतायत. तर या पद्धतीनं आरवीनं तिच्या तिनं प्रयत्न केलेला आहे, खूप छान पद्धतीनं प्रयत्न केलेला आहे. डाय टायगरचं त्यांना ॲटलिस्ट समजून तर गेलेलं आहे की orange colour, black colour, lining वगैरे असते. तर अशा पद्धतीनं तुम्ही मुलांना ड्रॉइंग देऊ शकता एक छोटे छोटे. त्याच्यावरून त्यांना त्यांना थोडंसं गाईड पण करायचं आहे सोबत की कसं कोण कलर द्यायचा आहे, कोणता कलर चूज करायचा, राईट कलर पण विचारायचे त्यांना की कोणता कलर असतो त्याचा टायगरचा, राईट. तर या पद्धतीने तुम्ही घेऊ शकता प्रॅक्टिस. थांबा थांबा.